अरे बस ना.
या इकडे.
आजचा हा असं वाटतं की यशस्वी दिवस होईल, कारण आदरणीय भुजबळ साहेब यांनी आज सर्व ओबीसी एकत्र होऊन आज एकत्र होऊन भुजबळ साहेबांच्या एक मुस्त पाठीमागे आहेत आणि त्यांचा पाठलाग इतर सर्व ओबीसीचे नेते, मंत्री शेंडगे साहेब हे सर्वांनीच एकत्र येऊन, सावे साहेब वगैरे हे जे जे ओबीसी समाजाचे नेते आहेत हे सर्व एकत्र होऊन आज या शिष्टमंडळाला भेट देत आहे. आणि या भेटीनंतर शासनाकडून लेखी हुकूम किंवा शासनाकडून लेखी जीआर जो काही निघत असेल, ओबीसींना कुठेही धक्का लागणार नाही. मराठेशाहींचे कोठी जर काही दाटीवाटी करून घुसण्याचा प्रयत्न करीत आहे तो थांबवण्याचा जीआर आज निघेल अशी आशा करतो आणि सर्व नेत्यांना आम्ही पाठिंबा देतो. आमचे उपोषण करते आमचे हे काय हाके साहेब आणि वाघमारे साहेब यांच्या पाठिंब्यासाठी आज सर्व Maharashtra त ओबीसी एकत्र आलेला आहे. याची जाण करून देण्यासाठी आपण हे माध्यमातून प्रसिद्ध करावे हे आपल्या समोर आमचं निवेदन. माझं नाव जयराम साळुंके.
थोड्या शिष्टमंडळ येणार आहे. तुम्ही असं बघून परत सरासरी या म्हणजे आज थोडं निघेल कसं वाटतं?
आमचे राष्ट्रीय नेते छगनराव भुजबळ साहेब हे अहोरात्र ओबीसीसाठी लढतायत, ओबीसीच्या हक्कासाठी, ओबीसीचं आरक्षण बचाव करण्यासाठी लढत आहेत आणि त्यांना अख्खा Maharashtra सध्या साथ देत आहे. आमचे प्राध्यापक हाके आणि आमचे नवनाथ वाघमारे हे गेले 9 दिवस उपोषणाला बसलेले आहेत आणि यांनी फक्त ओबीसीत घुसखोरी होऊ नये यासाठीच हे उपोषण चाललेलं आहे. ज्या बोगस नोंदी आहेत त्या सर्व रद्द व्हाव्यात असे काही महत्त्वाचे 9 मुद्दे रात्री माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याशी चर्चा करताना त्यात बरेचसा उहापोह झाला आणि आपले राष्ट्रीय नेते माननीय नामदार छगनराव भुजबळ साहेब अत्यंत आक्रमक आणि अभ्यासपूर्ण भाषेत त्यांनी आपले सर्व मुद्दे मांडलेले आहे. निश्चितच आज माननीय नामदार छगनराव भुजबळ साहेब या उपोषणस्थळी भेट देऊन सकारात्मक तोडगा काढतील असा आम्हाला विश्वास आहे आणि ओबीसीचा एकजुटीचा आज निश्चितच विजय होईल यात शंका नाही. जय ओबीसी.
काय नाव आपलं?
जयवंत गायकवाड, वैजापूर.